कशा आहात तुम्ही? एक नंबर ना? मी आज आलो आहे जुन्नर येथे, छत्रपती शिवाजी महाराजांचं जिथं जन्म झालं शिवनेरी किल्ले शिवनेरी जुन्नर येथे आहे. पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर या गावी. जुन्नर या गावी एक मिसळ खूप फेमस आहे. मी असं ऐकलो आहे की यांची मिसळ एक नंबर आहे. टेस्ट करतो आणि मग सांगतो की एक नंबर आहे का नाही. गुरुदत्त मिसळ स्पेशल मिसळ आहे म्हणतात. टेस्ट करतो आणि मग सांगतो की एक नंबर आहे का नाही. चला. नमस्कार सर.
नमस्ते.
अं, नाव सर आपलं?
अ, स- माझं नाव संजय चिखले. आपण आहोत अ, जुन्नरच्या छत्रपती शिवाजी महाराज जन्मभूमीमध्ये हॉटेल गुरुदत्त मिसळ हाऊसमध्ये.
बरं. अच्छा.
आमच्याकडं सर्व प्रकारच्या डिश, पुरी भाजी असेल, पावभाजी असेल, कढीवडा असेल, कढी समोसा असेल, सगळ्या डिश चांगल्या. आपण मिसळ पाहू शकता, एक नंबर मिसळ जुन्नर शिवनेरीची एक नंबर मिसळ म्हटलं तर गुरुदत्त मिसळ हाऊस नावाने फेमस झालेलं आमचं हॉटेल.
हां हां. अच्छा दादा, मिसळमध्ये काय काय असते तुमच्या नॉर्मल?
आपल्याकडं मिसळमध्ये शेव पापडी, चिवडा, अ, गुलाबजाम आहे, ताक आहे, लस्सी असते. आपण पाहू शकता याच्यामध्ये. अ, एखाद्या कस्टमरला कधी ताक आवडत नसेल तर आम्ही लस्सी ऑफर करतो.
हां.
आपण लस्सी घेऊ शकता.
अच्छा, म्हणजे हे ताकाबरोबर लस्सी पण मिळते?
हो, समजा एखाद्याला कस्टमरला कधी ताक आवडत नसेल तर आम्ही लस्सी ऑफर देतो.
अच्छा.
हो.
आणि हे नॉर्मल मिसळसारखी मिसळ नाही आहे, पापडीची मिसळ असं काहीतरी आहे ना?
पापडी, चिवडा, शेव, ही शेव मिसळ म्हटली जाते याला.
हां.
हे आता आपण खाली जे आपण पाहिलं का मिसळ तयार होते, तर मिसळ ही आम्ही स्वतः शेव बनवतो. ही शेव आहे आमची, पाहून घ्या आपण. शेव बनवायचं काम चालू आहे. ही रोजच्या रोज ताजी आणि फ्रेश शेव काढली जाते मिसळसाठी. यासाठी कस्टमर वेटिंग करून आमच्याकडे मिसळ खायला येतात. लांब लांबचे कस्टमर येतात, दहा दहा वीस वीस किलोमीटर लांबून खास मिसळ खाण्यासाठी आमच्याकडे येतात.
या तुमच्या मिसळमध्ये ही शेव.
हो, ही शेव पापडी हे खा आम्ही स्वतः सगळं तयार करतोय. हे आपण पाहू शकता, आपण काम चालू आहे की रोजच्या रोज आम्ही फ्रेश शेव तयार केली जाते आपल्याकडे.
दादा काय काय असतं सांगा ना याच्या मिसळमध्ये?
आपल्याकडं मिसळ बरोबर सगळे आयटम आहेत. पुरी भाजी आहे, पावभाजी आहे, कढी वडा आहे, वडा रस्सा आहे, इडली आहे साऊथ इंडियनमध्ये.
हं. अच्छा.
असं कोणत्याही कस्टमरची गैरसोय होणार नाही.
आणि आप
सर्व प्रकारचे आयटम आपल्याकडं उपलब्ध आहेत.
अच्छा, आणि टायमिंग काय दादा आपलं?
टायमिंग सकाळी आठ ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत चालू असतं आपलं.
ओके. आणि आपलं जरा पत्ता सांगा थोडंसं, कुणाला यायचं असेल.
अं, जु- जुन्नरमध्ये शिवजन्मभूमी जुन्नर, नवीन एस टी स्टँडच्या समोर आपलं हॉटेल आहे. एक्झॅक्ट आपल्या दोन शाखा आहेत जु- जुन्नरमध्ये.
अच्छा, पहिली शाखा आणि दुसरी शाखा.
पहिली शाखा पंचवापेठ जुन्नर आणि आपली नवीन एस टी स्टँड समोर जुन्नर.
ओके. आणि कितीला आहे दादा ही मिसळ?
ही मिसळ आपण पाहिली तर ही स्पेशल मिसळ नव्वद रुपयाला आहे आणि ही रेग्युलर मिसळ जी आहे ती सत्तर रुपयालाच आहे.
अच्छा, ही हां, ही किती रुपयाला आहे?
ही सत्तर रुपयाला आपण.
मग याच्यामध्ये काय काय येतं?
याच्यामध्ये दही, रस्सा, अ, दोन पाव आणि मिसळ.
आणि ह्या स्पेशलमध्ये जरा का काय
स्पेशलमध्ये गुलाबजाम आहे, ताक आहे, लस्सी असते स्पेशलमध्ये.
स्पेशलमध्ये?
हो,
ओके. आणि अ, ही कितीला आहे स्पेशल? कितीला आहे?
ही नव्वदला आहे, ज्या लस्सी घेतली ती शंभरला आहे.
लस्सी घेतली तर शंभरला आहे आणि ही नव्वदला आहे.
ही ताकवाली नव्वद रुपयाला आहे.
अच्छा.
It was g- great experience eating here uh, and a tasty meal. Uh, you can have the misal at this place at any time. Thank you.
मिसळीची टेस्ट टेस्ट बाहेर कुठंच नाही आहे. पूर्ण जुन्नरमध्ये छान मिसळ कुठून फार असते इथं. क्वालिटी एक नंबर आहे.
मिसळ एक नंबर आहे का?
एकच नंबर, एकच नंबर.
एक पुरी भाजी म्हणून एक आयटम आहे, खूप सुंदर. आपण टेस्ट करा एकदा, नक्की स- नक्की सर्वांना आवडेल. एक गरम गरम पुऱ्या असतात, भाजी असते, सुकी भाजी आहे, पातळ भाजी आहे.
कुठली कुठली भाजी जरा सांगा. आणि
ही बटाट्याची भाजी आहे, ही वट वाटाणा आणि बटाट्याची भाजी आहे. हो, पातळमध्ये कांदा लिंबू, गरम गरम पाच पुऱ्या असतात.
कांदा लिंबू दिलाय आणि हे पाच गरम गरम पाच पुऱ्या.
गरम गरम एकदम फ्रेश गरम पुऱ्या भेटणार तुम्हाला पाच.
किती रुपयाला दादा ही?
ही ऐंशी रुपयाला आहे.
ऐंशी रुपयाला प्लेट आहे.
हो
ओके. त्यात दोन भाज्या आहेत, कांदा लिंबू आणि पाच पुऱ्या.
हो,
ही गुरुदत्तची स्पेशल पुरी.
ही गुरुदत्ताची स्पेशल पुरी भाजी.
दादांनी पुरी भाजी दिली आहे. त्यांची मिसळ तर एक नंबरच आहे, पण ही जी पुरी भाजी आहे बघा, पुरी भाजीमध्ये अशा फुगलेल्या पुऱ्या तर मी कधी बघितली नाही. गुरुदत्तची पुरी भाजी एक नंबर तर दिसायला एक नंबर दिसते. टेस्ट करतो आणि सांगतो की एक नंबर आहे का नाही. पुरी आहे, भाजी आहे, दोन भाज्या आहेत, कांदा लिंबू आणि पाच पुरी आहेत. तर पहिला टेस्ट करतो आणि मग सांगतो की एक नंबर आहे की नाही. एक नंबर तर असणारच आहे, भाजी तर एक नंबर दिसते.
छान आहे, एक नंबर आहे. भाजी इतकी छान आहे. काय काय ठिकाणी पुरी भाजीमध्ये पातळ भाजी दिली जाते, पण ही जी वाटाण्याची जी भाजी आहे ना, एक नंबर भाजी आहे. गुरुदत्तची पुरी भाजी एक नंबर. पावभाजी पण मी ऐकली आहे.
हो, आपल्याकडं पावभाजी आयटम छान आहे. सर्वांनी टेस्ट करायला आड- म्हणजे खूप आवडेल सर्वांना टेस्ट केल्यानंतर. पावभाजी असते, पुरी भाजी असते आपल्याकडं.
पावभाजी कसं प्लेट आहे?
पावभाजी सत्तर रुपये प्लेट आहे.
सत्तर रुपये प्लेट आहे.
हो.
त्यात काय काय देतात आपण सुविधा?
अ, पावभाजी दोन बटर पाव असतात, कांदा लिंबू.
मिसळ पुरी भाजी मस्त आहे, एक नंबर मिसळ आहे. तुम्ही कधी किल्ले शिवनेरीला आलात किंवा अ, तुम्ही अ, अष्टविनायकाच्या दर्शनासाठी जात असाल, जुन्नरच्या एस टी स्टँडच्या समोर गुरुदत्त मिसळ टेस्ट करायला विसरू नका. एक नंबर मिसळ आहे. खात राहा, आनंदी राहा.